शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 11 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजले आहेत. पाहुयात येत्या 24 तासात आपल्या राज्यातील हवामान कसे राहील. सध्या मान्सूनचा जो मुख्य पट्टा आहे तो हिमालयाच्या पायथ्याशीच स्थिर आहे. त्यामुळे उत्तराखंडच्या आसपास पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला दिसतोय. याचा परिणाम म्हणून आपल्या राज्यात विशेषतः विदर्भाच्या जवळ हवेची जोरदार स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विदर्भात आणि त्यासोबतच मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आजही गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. एक महत्त्वाची सूचना म्हणजे या संपूर्ण आठवड्यात राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. याचा सविस्तर साप्ताहिक अंदाज आपण काल सायंकाळीच दिला आहे. तो व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आता सध्याच्या स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास आज सकाळी 8:15 वाजताच्या सॅटेलाईट इमेजेसनुसार नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. तर दुसरीकडे ठाणे, पालघर आणि रायगडच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी ढगाळ हवामान असले तरी विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीयेत. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा म्हणजेच येत्या 24 तासांचा अंदाज. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा उत्तर भाग, परभणी, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार सरी बरसतील. त्यासोबतच घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. आता इतर जिल्ह्यांबद्दल बोलायचं झाल्यास मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन गडगडाट होण्याची शक्यता आहे. मात्र हे लक्षात घ्या की या पावसाची व्याप्ती आणि तीव्रता खूप कमी क्षेत्रावर असेल. तर हा होता राज्यातील हवामानाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.